श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1813व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र पौर्णिमा, शनिवार, दिनांक 12 एप्रिल 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 13/8/1994, बैठक क्रमांक 125. श्री सद्गुरू सत्संग मंडळ पुणे यांची 101वी बैठक दिनांक 15 ऑगस्ट 1993 रोजी पुणे येथे संपन्न झाली. त्या प्रसंगी परमपूज्य सद्गुरूंनी प्रत्यक्ष हजर राहून दिलेला अनुग्रह आशीर्वादाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू या आशीर्वादात पुढे म्हणतात, जे जे मला सोडून गेले हा वेडेपणा झाला. त्यांनी अनेक वेळा क्षमा मागितली. मी त्यांना काय सांगितले की तुम्ही मला सोडून गेलात, आता मी तुम्हाला जवळ करणार नाही. तू मला आधी सोडून गेलाच का? सामान्यतः समजत नाही, आकलन शक्तीही नाही. कोणी काहीतरी सांगितलं, कोणाचं काहीतरी ऐकायचं, मला काही प्रसाद दिला नाही म्हणायचं, मोठाच खडा दिला, मला काही लहानच खडा दिला. अरे परमेश्वर काय करतो? माया निर्माण करतो. तो सुद्धा अतिशय चतुर आहे. तुम्हाला सुद्धा माझ्याजवळ ठेवील की नाही अशी काही वेळा मला शंका येते. पण तुमचा वशिला मी आहे, त्याची तुम्ही काळजी नका करू. तुम्हाला बरोबर जवळ ठेवून तुमच्याकडून कार्य करून घेत मी आलोय आणि अजूनही करून घेईन. फक्त तुमच्या विश्वासावर, तुमच्या दृढभक्तीवर कोणी आघात केला तर तिकडे लक्ष देऊ नका. हे कलियुगामध्ये असंच होतं की चांगल्या विचारांची जी माणसं असतात तिथे व्यत्यय आणणारी माणसं येतातच. काहीतरी गडबड करतात, काहीतरी सांगतात. हे अनादिकालात सुद्धा हेच आहे. राजसत्ता श्रेष्ठ मानणारे जे राजे आपल्याकडे होऊन गेले त्यांचा नाश झाल्याची उदाहरणं आपण ऐकतोच. त्यात रावण होता, कौरव होते, हिरण्यकश्यपू होता, बली होता. या सगळ्या राजांचा जर विचार केला तर राजसत्ताच श्रेष्ठ आहे असं मानणारे लोक होते. बळीचं तर असं उदाहरण आहे की पूजा माझी करा, कसला ईश्वर आणि कसलं काय, इथपर्यंत म्हणणारे लोक होते.
असे हिरण्यकश्यपू बरेच आहेत. ते काय पुण्यातच आहेत असं नाही, नगरमध्ये सुद्धा आहेत. राजसत्ता ही निरंतर कधीही टिकत नाही, ती आतापर्यंत टिकली पण नाही. आपण जी सत्ता मानतो ती ईश्वराची मानतो. ईश्वराच्याच इच्छेत हे गुरुस्वरूपी जन्माला येतात. हे काय आम्हाला इच्छा झाली म्हणून जन्माला आलो नाही, असं कुठे असतं का? ईश्वराने निर्माण केलेली ही शक्ती आहे. त्यांनी गुरु स्वरूपात जी निरंतर सेवा केली आहे ती मग पुढे परंपरा चालू राहते. त्याची ही परंपरा टिकवण्यासाठी तुम्ही जे आज माझ्यासमोर बसलेले आहात, तुम्हाला सगळ्यांना माझं असं सांगणं आहे, तुमच्यावर किती संकटे येऊ देत पण आश्रय सोडायचा नाही. आश्रय सोडला की त्याला गती चांगली मिळत नाही आणि नंतर तो कितीही शरण आला तरी त्याचा काही उपयोग नाही. तुम्ही सर्वांनी आता निश्चय करायचा की आपल्या भक्तीमध्ये, आपल्या प्रेमामध्ये कुठेही अंतर पडू द्यायचं नाही. आपण ज्या परंपरा घालून दिलेल्या आहेत त्या चालवायच्या. हे तुमचे शिष्यत्व आहे. शिष्यत्व म्हणजे काय? मी तुम्हाला माळ दिली नाही, जप करायला सांगितलं नाही. परंपरा चालवणारे जे लोक आहेत त्यांना शिष्य म्हणतात. आमच्या गुरूंची ही परंपरा आहे. त्यांनी आम्हाला हे शिकवलेलं आहे आणि त्याच मार्गाने आम्ही जाणार आहोत. तुमचं रक्षण करण्याची जबाबदारी ईश्वराची आहे, त्याला प्रार्थना करायची जबाबदारी माझी आहे. तुमचं सर्वांचं आता हे जे सर्व पाहिलं त्याचा मला अतिशय आनंद झाला. तुम्ही ही जी वाहन सेवा केली, मुंबईच्या लोकांनी गाडी घेऊन दिल्यानंतर पुणे सत्संग मंडळाने वाहन सेवा दर महिन्याला 1000 मला अर्पण केलेले आहे. आता 4.5 लाख रुपये अर्पण केले आहेत. पुढे त्यांनी वाहन सेवा दरमहा करायची नाही. तुम्ही दिले मला, त्यात मी अगदी समाधानी आहे, आनंदी आहे. मी तुम्हाला सर्वांना असा आशीर्वाद देतो की तुमचं सर्वांचं कल्याण होईल
आणि माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या पाठीमागे राहतील.
तुमच्या भक्तीमध्ये, प्रेमामध्ये कुठेही अंतर पडू देऊ नका, तरच हे अनुभवायला येईल. हे जर तुम्ही अंतर पाडलं तर अनुभवायला येणार नाही. सर्वांनी एक दिलाने राहायचं, सर्वांनी एका पद्धतीचं कार्य करायचं, सर्वांनी एक शब्द पाळायचा. सुरू म्हणा, राव म्हणा, हे आपल्या पदरचं काहीही सांगत नाहीत.
आधी नगरला येतात, मजजवळ येऊन उभे राहतात. हे असं करायचं ठरवलं, सांगतात, करू का? हो करा.
आणि त्याच आज्ञा ते तुम्हाला करतात तेव्हा तुम्ही त्यांचेही शब्द पाळले पाहिजेत. त्यांचे शब्द हे जवळजवळ माझे शब्द आहेत, ती मीच दिलेली असते आज्ञा. तुम्ही आजच्या केलेल्या सेवेवर मी अगदी प्रसन्न आहे. आता एकच विचारायचं आहे मला की ही वाहन सेवा करताना कोणाला काही शंका आली का?
कोणाला असं वाटलं का की हा मोठा बोजा पडतोय?
अशी शंका जर कोणाला आली असेल किंवा राव आणि सुरू हे सारखे त्रास देतात त्यामुळे सत्संगाला येणं हे आम्हाला अवघड झालंय असं म्हणणारं कोणी असेल तर पुढे या. हो हो हो, काय धाक आहे रावांचा, सुरूंचा, वा वा, एकही उठू शकला नाही म्हणजे आश्चर्यच आहे. तेव्हा आता तुमच्यावर प्रसन्न होऊन मी तुम्हाला आशीर्वाद देतो आणि आता मी नगरला निघतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या प्रासादिक वाणीतून उमटलेल्या या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे शब्दरूप अनेक ग्रंथांमध्ये बद्ध झालेले आहे. ही ग्रंथसंपदा श्री दत्त देवस्थान सावेडी अहिल्यानगर येथील स्टॉलवर उपलब्ध आहे. शिवाय विविध सत्संगाच्या मंडळांचे कार्यकर्ते प्रसार कार्य करताना ही पुस्तकं आपल्यापर्यंत पोचवू शकतात. शिवाय या सर्व ऑडिओ क्लिप्स आमचे यूट्यूब channel गुरुवाणी यावर उपलब्ध आहे. त्यासाठी मार्गदर्शन गुरुरायाचे असे टाईप केल्यास आपण या 1812 पैकी कोणत्याही भागाकडे जाऊन ते श्रवण करू शकता. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.